पण मी काय असं ते आपलं ते करून टाकू म्हणलो, कारण बकरू पाहिले मी.
हम्म, हम्म. चालेल ना. हा ना.
मग पंधरा हजार बोकडे.
बरं भरपूर. मग तू किती बारा एक किलो बसेल वाटतं.
हा वीस किलोच्या पुढे उतर मोठा बोकडे लंगर म्हणून.
किती बसेल? मोठा आहे का?
हा त्या
घेऊन टाका ना मग.
हं?
ते ते अडचणीमध्ये होते म्हणून दिला नाही तर तो बोकड्या पंचवीस हजारला दिला नसता.
हा का?
पण मी काय होतो, बोकड्या झालाय त्या कारागिरीला सांगितलं तर पाहुणे आवडायला फोन करून देऊ, पाहुणे मोजके सांगू.
हां. हं. हं. हा हा चालेल.
काय
लेकीला जावायलाही फोन करा आधी.
मग त्यांना सांगू ना चाय.
हा
कळतंय ना आम्हाला.
मग
आम्ही सांग, तुम्ही लगे विसरून जाता बा.
तुला सांगितलं, तुला मध्ये तोंड घातल्याशिवाय नाही जमणारच नाही.
तुम्ही आजूबाजूवाल्यांना पहिले नाव घेशाल, पण लेकी जावायचं ला-
तुला आहे ना बाकीचं सगळे तू
काय हो, काय झालं?
बस.
लोक उपास गेले, चला मग लेक जावं पाहिजे म्हणे.
हे आपलं कारण राहून जायला ना.
कधी करायचंय?
हे काय ते आपण पाहिलं ना, बोकड्या पाहिलं ना.
लावून द्या पहिले, फोन करून द्या.
हा का?
हम्म.
थांब फोन करतो.
आधी लेक जवाईला करा.
हॅलो थांबा.
अहो आधी बाकीचे लोक फिक्स करा, जावायचं काय ते.
हॅलो जावई, आपलं कारण धरलं बघ आज कारण.
पाहिलं पण तुम्हालाच म्हणा.
हम्म.
हा पहिला फोन तुम्हालाच आहे, लवकर या.
अच्छा अच्छा लगेच.
पंधरा हजाराचा बोकड गेली.
दोघी या म्हणा.
का बरं तुम्हाला कुणी सांगितलं होतं उडत उडत? जावायला माहिती झाली.
हा का?
जावाई म्हण मामा तुमचे तुमची गुणगुण मला काल परवा दिवशी कळाली.
हा तेव्हा आमचा फोन झाला होता ना, मी बोलता बोलता बोललो होतो बरोबर.
ते म्हण तो म्हण तसं जेवेलच नाही म्हण,
तुमचं तर चा आधी
हा का?
जेवेलच नाही म्हण.
हा ते
ठरवून नाही घेतलं अजून आणि लगेच जावायला खबर.
तुम्ही जाऊ या, दोन दिवस दिवसापासून उपाशी राहील.
कुणीतरी बोलला असेल दुसरा करू बाबा
सांगितलं असेल ना कोणी ना कोणीतरी.
हा बाबूरावला सांगून द्या.
जायचं त्याला सांगा भाऊ बोकड्या मोठ.
ते बाबूरावला कशाला सांगता?
नाही तर नाही सांगितलं तरी येऊन जाईल तो, माहीत पडलं ना.
अरे मोठा बोकड्या नाही तो काय लिंबू दाखवतो मटण खाऊन जातो तुझं काय नाही.
हा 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 पण हा
पण सांगू दे
अहो एक माणसाने काय होणार आहे?
जोडीदार आहे आप्पा, तुझा जोडीदार आहे.
तू आळा येणार रे बळ येणार रे, त्याला उठावलं.
हा हा तो असा येणार त्यापेक्षा सांगूनच दे आपल्याला
मग एक माणसाने काय होईल बरं, जाऊ द्या ना.
अरे तो आहे ना या पंक्तीतून उठावला, त्या पंक्तीत बसतो तुला तिकडून उठावला का तिकडे बसतो तू जेवली सुद्धा जातच नाही.
मोठ्यापणा घेऊन तेवढाच. नाही यावेळेस मी काय करतो, त्याला वाढायला ठेवतो.
हां
तुमचे कोणी आहे का अजून कॉन्टॅक्ट मध्ये?
वाढायला. हा
त्यांना सांगून द्या.
हां सगळं सगळं फोन कर.
हा
हॅलो बाबूराव, आज कारणाचा कार्यक्रम बघ आपला. हा लवकरच लवकरच दुपारच्या आतच.
हा एक वाजल्यात उरकून टाकू म्हणा, पाणी पावसाचे दिवस आहे.
अरे भाऊ पंधरा सोळा बाया भाकऱ्या ठेवल्या घेऊन आणि बोकड्या पंधरा हजाराचं ते ना एक पोतं बाजरी दळून आणली, एक जाळी लिंबई आणि एक गुणी कांदी.
जातीला बाय माणसं आहे का?
नाही दारू बिरूच्या त्या पदर पिऊन यायचं, दारूचं नाही लाड, तुम्ही पिऊन या तुमच्या पदर. आणि ते दोन चार जुडदार ते घेऊन एवढं खातं कोण एवढं?
हा एखाद खांबा घेऊन ये म्हणा येताना.
नाही एवढं खातं कोण?
हा ते आहे म्हणा.
ठेव.
तुम्हाला प्यायचंय का?
त्यांनाच प्याला त्यांनाच.
खंबा बिंबा नका, दारू बिरूचं लचण नका करू इथं.
मी काय
हा
मी काय तो मटण लय पडणार येड्यावानी, त्याला खाणारे पाहिजे.
हम्म.
आणि बरं का वहिनी, एक बादलीवर पहिलेच काढून ठेवायचं एक साईडला, नाही का?
नाही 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 काढायचं, देवाचा प्रसाद
अहो लोकांना खाऊ द्या ना, काय आहे बाई तुम्ही?
बरं बरं जाऊ द्या, ते काय
लोकांना खाऊ दे.
हा आपण
काढून ठेवलं जीव घातल्यासारखं काम होतं ते.
हा
लोकांसाठी करू राहिलो का आपल्यालाच खायचं सगळं?
हम्म.
बरं जाऊ द्या, एवढा एवढा पळीभर असं सुद्धा ठेवायचं नाही, सगळं वाढवून द्यायचं.
फक्त काय करायचं, पाहुणे व्यवस्थित जेव घालायचे.
बरोबर. अहो बोकड्याचं बट्ट म्हणल्यावर, रस्सा म्हणल्यावर असे भिडतात ना लोक, एक एक दोन दोन प्लेट तर नुसतं पिऊनच जातात.
हा हां, मला तर आताच तोंडाला पाणी आलं.
हां,
मग लगेच.
हा
आणि जेवले ना उरलं ना लेख जावं तेवढा डबा बांधून यायला येईन.
हा
हा त्यांना आधी पहिले डबा बिडा त्यांची सोय करायची बरं पहिले.
हा अहो पहिल्याच पंक्तीला त्यांना बसून देऊ
हा लेक जवाईला.
कोणाला?
लेक जावायला.
ते जावं इतकं
हा मी म्हणते का ते इन
मग
हाड हाडे आपलं ना
बाई येत आहे.
हा हम्म.
जावाई. आता मागच्या हप्त्यामध्ये मटण आणलं आपण, दुसऱ्या दिवशी एका दिवशी मला फेकून द्या, तो म्हणा मी फेकून देतो मामा.
हा हा
तिकडे गेलं तिकडे खांड खांड खात बसले.
हा <laughs> बरोबर आहे.
हम्म.
मला सांगितलं दुसऱ्या दिवशी.
आमच्या जवाईला लय आवड आहे बरं का मटण
हा
नाही त्याला मटण आवडत.
मशीची.
नाही पण ते ना एकदा जर जेवायला बसलं ना, असं खाली मान घातली पण वर पाहत नाही बरं का.
हा मग ते
हो,
त्याला असं वाटतं आपल्या ताटातून कोणी घेतात का.
आज आज एकदा
खाण्याची धुंदी.
हा
पाहिलं मी जेवताना नऊ थाट रस्ता प्याला, नऊ थाट.
हा आपले जवाई.
हो
अहो, म्हणजे तुम रसा पण म्हणजे ताट पण मोजले का?
हा नऊ.
अहो जावायचं खाणं पिणं काढी द्या बाई, काय बाई माणसं आहे
हा
तो अरे
तुम्ही.
हा
तेव्हा कोंबडी जत्रा होती, मोठी जत्रा नव्हती, माणसं सात आठ होती. मग ते आ अगं तसं नाही, आज एक थाट रस्ता दिला का खांड टाकायचे, एवढा एवढा खांड खायचं नेमका नाही ना, थाट रस्सा प्यायचा, नऊ खांड खाली नऊ थाट रस्सा प्यायला.
पोटाला लागेल तेवढं खाईल का असं खाईल?
पण तरी तब्येत असली अशीच
हां
काही काही बोलता तुम्ही तर नुसतं खाण्यापिण्यावर लक्ष जातं तुमचं आलं कशाला एवढं नऊ ताट पिन.
तरी अंगीच लागत नाही.
बरं मी काय तो आता गप्पा नका करू,
हम्म.
हा
तुम्ही आवरा बाकरी बिकरी करा तयारी तो.
हा
ठीक आहे बायाला.
आता भाकरीला बाया लावलं ना तुम्ही म्हणे.
हा
हा नऊ बाया लावल्या.
मग त्यांच्या हाताखाली द्यायचं का नाही काहीच?
लावेल आहे सगळं तयार,
हा मग लक्ष ठेवतो, पण भाजी बिजी करणार आहे ना तो माणूस.
नाही नाही
हा आचारी लावलाय ना.
सगळं आहे,
आचार्य सांगितलं.
मग काय आम्हाला फक्त पण लक्ष ठेवायचंय.
सगळी व्यवस्था आहे, तुम्ही फक्त पाहायचं बस,
हां,
हा ठीक आहे चालेल.
काय टेन्शन नाही.
चला मग.
नाही बाई मग आज तर आम्हाला आरामच आहे.
आणि एक आहे, तुम्ही जरा खाताना बेता माहिती का, त्या मागच्या टायमाला फुगली होती तू मटणाला.
हं.
हे बाई मला नाही आवडत जास्त.
हो का, म्हणजे आम्ही नाही खायचं.
खायचं पण थोडं मापात खायचं.
ओ भाऊजी मला तर काय चांगलं जास्त लागत नाही बरं.
बरं मी काय म्हणतो आपण असं करा आता, चला आता तिकडं चला, कारणाच्या ठिकाणी होत चला, आता अर्धा निर्ध होत आला असेल.
हा चला उठा.
हां,
हं चला सगळं उरकून घेऊ.
चला
तो पाहुणं लावलं इथे.
हा घेऊ मग मस्तपैकी. हा चल.
चला.
लेक जावं निघली ते म्हणलं डळ मामा.
हा म्हणजे काय त्याला किती वेळ लागतो यायला?
चल बरं पटकन.
हो चला.
आयला, संपलं नसल ना, लय उशीर झालाय बरं का आपल्याला.
आपल्याला बोलून संपणार आहे का हो?
अगं पण गाडी पंक्चर झालती, ते पंक्चर काढायला एक तास लागला.
अहो हो, पण आपल्यासाठी ठेवलंच असेल ना, काही संपणार आहे का लगेच?
वास येतोय बरं का. हाय.
इथपर्यंत
हा येतोय, वास येतोय. आणि हे बघ, तू मला आहे ना सेपरेट वाढ बरं का.
का?
मी मागच्या वेळेस आहे ना नऊ प्लेट रस्सा पेलतो, नऊ प्लेट. आता ह्या वेळेस बघ पंधरा प्लेट रस्सा पेतो. आणि तुला सांगतो, एक दोन किलो आहे ना उक्कड उक्कड आणि जे पीस पीस आहेत ना ते बाजूला काढून ठेव गेल्या गेल्या लगेच.
हं.
सेपरेट मला एक पातेलं घे आणि ते तू सेपरेट वाढ. आणि मी ना बाहेर आहे ना, लोकात जेवणार नाही हं. मी घरात जेवणार आहे. काय होतं शेजारी पाजारी लोक असते तर त्या लोकाला आहे ना काय करते तर दोन नाळ्या आणि बारा पाळ्या वाढीच आहेत रस्सा.
हम्म. हम्म, हम्म.
त्याच्यामुळे मला सेपरेट घरात जेव घाल तुझ्या हातानी, म्हणजे मी एकदम पोटभर जेवतो.
हम्म.
हां
अहो एवढं खाणार का पोट बिघडाल तुमचं.
काय नाही होत, तुला माहिती आहे ना दोन दिवस झाले, दोन दिवस जेवलो नाही मी. हां
लय डेंजर माणूस आहे.
कधी खाईन असं झालं. हे बघ माझ्या तोंडाला पाणी सुटलंय आणि मला एवढी भूक लागली ना, कावळे आणि चिमणी आणि सगळे पाखरं माझ्या पोटात वरडायला लागलेत.
सगळे पाखरं तुमच्या पोटामध्येच येऊन बसलेत.
हां आणि हे बघ तुला सांगितलं तसं करा, नाहीतर तिथं आहे ना मग बघ मग तुला काही बोललो आणि तुला राग येईन पाहुण्यात.
अहो हा चला चला.
हा आणि हा सासू सासऱ्याला सांग लक्ष द्या पाहुण्याकडे म्हणून.
हम्म.
हा आणि एखादा मला ड्रेस घ्यायला लावा ना ह्या वेळेस.
हा
हा ड्रेस घ्यायला लाव ना,
चला चला, पंधरा प्लेटी खायच्यात, हे करायचं ते करायचं, काय काय करायला लावू मी?
त्यांना सांग ना ड्रेस घ्यायला लाव ना.
हम्म, बर चला, हा सांगते.
हा जमल, लय जेवणार आहे बरं का पोटभर मी.
हो हा.
आणि हे बघ थोडं आहे ना उरलं तर आहे ना, नाही उरलं तर नाही, गेले गेले मला वाढ आणि लगेच डबे भरव.
हम्म.
म्हणजे काय आहे, मी दोन दिवस खाईन ना ते घरी नेऊन.
अहो घरी बनवू आपण, चला.
एखादा डबा घे ना आपल्याला.
मी डबा घेणार नाही, नाही तर मी नाही येत,
नाही नाही मला नका सांगू, डबा भरून घ्या आपल्याला घरी गेल्यावर खायला.
मी नाही घेणार.
होय
ओय बाबो जाऊ द्या पण अशी भाजी
हायला दादा, बाबराव दादा, म्हण म्हणलो होतो मी बळजबरी करू नका, मला एवढं चालत नाही.
नाही नाही अशी भाजी मी ना कोणत्याच कार्यक्रमात खाल्ली नाही.
हा हा नाही ना?
बाबूराव बाबूराव मला का चाको मारच पडली का रे?
इतकी चटकदार आणि इतकी झणकी बाजू होती. खबर पुगलं काय पोट?
हा पण मी बोलतो मला तर जांभळायला लागला आता.
लय जेवला तुम्ही पण.
हा करगोटा तीन वेळा करगोटा दिला केला करगोटा,
हा
हा ना.
तरी करगोटा ताटीच सुटला.
यायला भाजी म्हणजे भाजी अजून वास येऊ राहिला हाताचा.
अरे ते पीस मला चावता चावा ना,
हा हो
मोकर पिसरी
मग
लय पीस.
मला वाटलं खपवते पण नाही खपवलं, आज मागू नाही ना होतं तेवढं लोकल देऊन टाकले.
हा
हो, त्याच्यानंतर सगळे पाहून रावले एकदम मस्त डबे भरून घेऊन गेले.
नाही काय झालं मागं पाऊस आला ना रे, पाऊस आला, पावसामध्ये आबळ झाली, पब्लिकला जेवते आहे ना, मग ती भाजी उरली.
हम्म हा
नाही तर असं उघड असतं ना तर भाजीच पुरली नसती.
हम्म
नाही नाही भाजी चांगली नाही.
खरं
मेन कसं आहे ना, बसायला जागा नव्हती व्यवस्थित, वल्ल होऊन केलं सगळं, त्याच्यामुळे खरी अडचण आली.
हा असं त्यामुळं गमत जाऊ दे.
होय
राम राम.
<laughs> बस, राम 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 राम.
अजून पाहुणे रावळे आलेले नाही दिसत.
ते आहे
हा
हा
जाऊन दिले भाऊ,
जावई आले काय?
हा का?
लय उशीर झाला.
आम्हाला वाटलं आम्हाला उशीर झाला, गाडी पंक्चर झालती.
हा हा
नाही उशीर झाला तुम्हाला,
हा का?
हम्म
कार्यक्रम अकरा चालू आहे.
हो बाई जावई
हा नाही काय नाही,
हा
लय लवकर आले.
जावई बा केव्हा आले?
काढून ठेवलं ना मला
काय
काय
खायला मटण.
नाही, हे घासून आणले.
आता घसून घुसून आणले?
द्या पालते मारून द्या.
एखादं पातेला असेल ना.
हा बसा ना, बसा ना तुम्ही.
ठेव इथं ठेव.
अहो मामी.
हा
अहो दम काढा दम काढा, हाय हाय सगळे. बाबा कसे?
बर का, सगळे पाहून सगळे पाहून
बर
काका तुम्ही कसे?
रावडे ना. हम्म एकदम मस्त मस्त.
जाऊ दे जावाई,
एकदम जेवलो आम्ही.
हं?
अशी बस बस अशी भाजी बनवली ती
बस.
हा
आचार्यांना, अशी
हा
बस बस अंजना वहिनी बस बस.
भाजी हो लोकांनी काही त्याच्या माझ्या तोंड सुनून बाप बाप टाको का.
नाही थांब बाप थांब, वास घ्या वास घ्या.
बा धरा हो धरा.
पाहिलं ना अजून हातात वाशीवर राहिला.
अच्छा पावरा चाटेला पाहतोय.
अहो, आम-
बरं मामी, आतलं मला ठेवलेलं आणा ना पातेलं.
एवढं
अहो, किती घाई तुम्हाला?
थांबा थांबा थांबा.
तू थांब रे, मला इथं भूक लागली, दोन दिवस झाले तर तो काय चाललं रे गपरे गपरे. मी कशाला आलो, मटण खायला आलो की
अहो हा वरडते का
का हो, थोडस ठेवलं का नाही काढून तिकडं?
थोडस.
काढलं असं ना, काढून ठेवलं ना,
कोणतं?
नाही.
अहो मामी मला पातेलं लागतंय.
मी म्हणलो होतो ना आपाला एक बादली काढून ठेव, पण तुम्ही माझ्या रागवले ना.
आणि मागो पावरे आले त्याला दिले नाही काय?
काढून ठेवलं असेल, मजा करताय ते असेल ना तुमच्यासाठी.
नाही रागवले ना तुम्ही माझ्यावरती का म्हणे कशाला ठेवतो म्हणे, असं राहतं
अरे
अहो हे बघा बरं का, मी दोन दिवस झाले जेवलो नाही राव.
का?
ओ डिश भर होत ना उरेल.
अय ए डिसभर ते का खायला म्हातारा एक काम कर, पावडर पिठलं बनव पटकन.
हा
काय?
अहो मामा मटण
हा
मटण संपलं ना लोकच लईन.
संपलं कस काय संपलं?
म्हणजे जेवले नाही का तुम्ही? जेवले नाही का?
अहो आम्ही आत्ता आलोय.
जेवले नाही का म्हणजे?
आम्हाला वाटलं तुम्ही जेवण आले ते काय?
हा,
मामाला वाटलं जेवण आले का पाठीमागून?
अहो तुम्ही काय म्हणले पंधरा हजाराचा बोकडे.
हा ना,
आणि मग
हा होता
जेवण नाही केलं का मग?
लय मटण पडलं, तीन कमी एवढं मटण
मग.
नाही ना, आपण तर आता आलो ना, ते केव्हा आले आपल्याला काय माहिती, डायरेक्ट इकडे आले
पडलं.
अहो मामी मला
वाटतं.
आता तुम्ही किती जण?
मला ठेवायचा नाही का डबा काढून?
जावाई आम्ही वाड्या सुकट उतड दिलत तर
हा
अहो पण तुम्हाला कळायला पाहिजे ना, तुम्ही फोन केलता ना आम्हाला, मग त्यांच्यासाठी का नाही ठेवलं?
कोण कोण जेवलं? आता जेवण होतं आपलं,
अरे पण आम्हाला कल्पनाच नाही.
अगं बाई,
हा सगळे पाहून राहिले, आम्ही पहिले खाऊ घातले.
अहो फोनच कशाला करायचं मग?
जेवण खुर्च्या टेबल होतं ना, कोण येतं जेवण जातं, आम्ही कायला पाहिजे, आम्ही
हा
मग
मग तुम्ही जेवले नाही का?
उधार दिलं.
अहो दोन दिवस झाले त्यांनी काहीच नाही खाल्लंय.
अहो ते तिकडे नाही, इकडेच आले डायरेक्ट. आम्ही तिकडेच होतो, पाटील ते
मग
अहो येता येता मला चक्कर यायला लागले राव, मी जेवलो नाही
आणायला गेलेलो होतो.
अय अय पिठलं टाका, पिठलं टाका जावाय
राव. अहो पिठलं खायला नाही आलो, पिठलं काय माझ्या घरी नाही होत का?
नाही परंतु भूक लागली.
मग आता इलाज नाही त्याला.
मग बेसार
आता
पण
बेसार का ना
हा
ते नका सांगू, मला मटणच पाहिजे.
हो ऐक,
जाऊ बापू, आता नाही शक्य. आता बोकडाच आणणार तुमच्यासाठी सेपरेट.
आता कुठे होते आता?
आता पुढच्या वर्षी मटण.
थोडा पण नाहीये का?
काहीच
तुम्ही ना
हा
नाही राहिलं आता.
घोर अपमान केलाय माझा बर का.
नाही अपमान काय त्याच्यात?
मला एक हाडूक नाही ठेवलं
हो एक काम करा ना, गावातून पावशेर घेऊन या आणि देते
हा
हा,
बरं.
नाही ना आता आज ना
पावशेर.
बोकड्याला संपला तिथलाय पण.
हो मी काय पिसळलो काय?
नाही ते काय झालं माहिती, आपलं कारण असलं त्याने बोकडाच नाही कापला.
हा
आता पावशेर का ना खाऊन घ्यावा.
हा
तुम्ही दोन दोन किलो खाल्ला असता ना मला पावशेर भिकाय भिकायला लागलो का मी?
यो बाय हो दोन
बाबूराव तर अडीच किलो खाल्ला असेल कमीत कमी.
अहो ऐका ना, आओ ओ ऐका
हा
बरं ठेचा झालं का मिरच्या?
ना, जाऊन द्या, आपण घरी बनवू.
मिरच्याचा ठेचा झालं का तुम्हाला?
हे बघा लय अपमान झालाय बर का माझा.
अहो
तुम्ही वेळेवर यायचं ना जवाई बापू.
मग
मग
अहो गाडी पंक्चर झाली माझी.
बरं एक मिनिट तुम्ही खाली बसा.
मग फोन तर करायचा ना.
अहो गाडी लावून पळायचं रे पटक्यान.
तुम्हाला माहित होतं ना जावं येणार रे.
अगं पण मी फोन करणार होते, रेंज नव्हते, पण तुला कळतं का नाही आई की तुझी मुलगी आली की नाही आली, काहीच घेणं देणं नाही आहे का नाही?
काय ग? नाही नाही वय नाही, तुम्ही ध्यान नाही दिलं का?
काय झालं जावई, त्या माझ्या गडबडीत आहे ना, आम्हाला वाटतं तुम्ही जाऊन गेले असतील.
हा
अहो चक्कर येऊन पडलो तुम्ही. ही म्हणली वडापाव खा वडापाव खा, म्हणलं नाही नाही मटनच खाणार मी.
अगं आम्ही ना इकडच होतो, त्याच्यामुळे आम्हाला
हा
हा
कोण आलं आणि कोण गेलं आम्हाला वाटतं तुम्ही आले असाल आणि येतील घरी आता.
आम्हाला काय माहिती आहे, खाल्लं लोक आले, खाल्लं गेले.
थोडे आहे का?
आता तुझी पोरगी पहिली घरी येणार की बाहेर जाणार आहे?
होय
बाया, काय करावं बाया आता.
आता एक काम करा, मला आहे ना एक हाडूक नाही ठेवलं ना.
हा नाही हाडकं आहे पण ते काय कामाचे नाही हाडकं फेकेले ते.
नाही नाही हिला आहे ना, हे बघा
हाड काय पाहिजे खायला हाड काही.
हा
हे बघा, मला ही बायको नको,
हा
हा
काय?
हिला मी घटस्फोट देतो आता.
अहो काय जावई बापू
ओ मट्ट्यावर का?
पावशेरच्या ऐवजी
मटणावरून.
मला राहायचं नाही हिच्या सोबत.
हा ओ जावई बापू, ओ जावई बापू, अहो ऐका, ओ जावई बापू.
पावशेर बाई गं, पावशेर.
हिला इथं ठेवून जातो मी.
अय
हा
अहो ऐका हो,
मी काय म्हणते,
मी काय म्हणतो,
मग मग
पावशेरच्या ऐवजी ना जवाई बापू अर्धा किलो आणू,
मला आता रस्सा सुद्धा नको तुमचा.
अहो पण मी काय चूक केली?
अर्धा किलो आणू ना.
मी काय तुमचं वाटलं केलंय?
अरे काला पण राहिले अर्धा किलो.
माझ्या बापाने नाही ना माझा अपमान केला, अपमान.
अरे ते रे बोकडेच कापेल नाही.
हा मग तुम्हाला घरी करून चालते ना मटण.
नाही नाही, मला बायकोच नको.
हो एक काम करू का, मी जेव्हा पुढे जाऊ ना तो तिकडे ते खोर होते ना
हा
हा
ते तरी जावा बुजू का.
अहो ते नेले कुत्र्याना.
हा ते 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 आण.
काय कुत्रा आहे का मी? चाव चावीत बसू कधी?
बघा हे तुमच्यामुळे माझा संसार उद्ध्वस्त व्हायला लागलाय.
जवाई बापू, हो जवाई बापू ऐकून घ्या तुम्ही.
अ मी एवढे स्वप्न बघितले,
अरे पण
पावशेर
मला रात्री स्वप्नात भगुला आलत मटणाचं, माहिती का?
पावशेरच्या ऐवजी अर्धा किलो आणतो, पण
बाई
मग
तुम्हाला करून खाऊ घालतो ना, का त्या पोरगीला त्रास देऊ.
म्हणलं मागच्या वेळेस नऊ प्लेट मी रस्सा पेलतो, म्हणलं यावेळेस
हा
घेऊन या.
पंधरा प्लेट पेतो.
आता इकडे नाही भेटणार, सिन्नरला जावं लागेल.
बरं मी काय तो
अरे आंजा आता आपल्या बकराचं कारण होतं ना त्या तर माणसानं बोकड्याच कापला नाही.
सकाळी बनू ना, सकाळी बन ना मग. हा
मला कमीत कमी दहा किलो मटण खायचं होतं माहितीये का?
माझा त्या पोरगीला मार
बापरे.
बाबा
मारतील ते.
हा
बाबा बाबा एवढं दहा किलो कुठं
हा,
मी
ठेवणार होते?
मागच्या वेळेस मी साडेपाच किलो खाल्लं होतं.
काय म्हणतो आपण एक काळा कुत्रा आहे भाऊ, मारायचं का?
अहो कुठं ठेवणार?
हा नाही नाही, आमचं आमच्याशी चाला.
काय
काळा बोकडा आहे का?
हा घालून काय
यांनी बी बादलीमध्ये काढून ठेवा ना बाई,
हा
पण तुम्हाला कळत नाही का हो?
बकेट मध्ये.
आणखी
पाहुणे येऊ राहिला.
हा ते
हा
आणखी ए गपचूप कानात ते खाली आळीचं काळा कुत्रे ना ते लुचीचं ते कापून नाही मग.
सांगायचं एवढं तेवढं.
का कुत्र?
नाही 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 कुत्र्याने खाल्लं बा, कुत्र्याने खुरा खाल्ल्या त्या.
अहो
कुत्र कुत्र्याने खाल्ले कुरे.
मामा आता हे बघा, लय डोक्यावरून पाणी गेलंय बरं का माझ्या.
हा
हा म्हणजे मला कुत्र खाऊ घालता?
आव
नाही हो जवाई बापू,
मी
अहो पण
कुत्र्याचा हा कुत्र्याचा विषय नाही आहे, त्या कुत्र्याने ते खाल्ले
एवढा पिसाळ्याला आहे का?
हा
पाय.
हा मला नाही बसायचं,
बसा बसा बसा.
जवाईला ताट टाका हो बसा.
एक मिनिट बसायचं नाही मला.
जावई, ज्या कुत्र्याने तुमच्या वाट्याचं मटण खाल्लं ना तेच कुत्रा कापू आपण.
जवाई बसा होय, लय ताट टाका हो बसा. हा हा
तुम्ही खायचं ना कुत्र, तुम्ही खायचं ना.
हा
अय आंजे अय
ओ येडा का कोण
हा
आंजे बघूल आहे कुठं माकेल बघूल चाटी ना.
अगं आई सांग ना ग.
बाई आता काय आहे?
मी तर सांगू तर आले अर्धा किलो भाजी घेऊन या
हाय का भगुला?
बरं बरं मी काय आणतो.
बाई आता.
अय
हा हा
ए बा मला चक्कर यायला लागली, भगुला असलं चाटून खातो मी, मला चक्कर यायला लागले तर.
बघूला मध्ये काहीच नाही ना,
जयने दोन आणले ना.
अय पाहुणे, ओ पाहुणे
सर्व धुतलं ना आता ते
अहो
आयला.
अहो माया पोटात कावळे चिमण्या.
पूर्ण धुवून धुवून आणलं मी पूर्ण.
अरे बापरे, ते बघुल्या सुद्धा किती भारी वाशीवर राहिलं पाहिलं का?
हा. पूर्ण काहीच नाही त्याच्यामध्ये.
काय नाही, काय आहेच काय ते.
अहो, हा हा ते
हो पाहुणे, हो पाहुणे, आज काय अहो
अगं तू कशाला आणलं ग ते?
अरे लगे बघूला खातो का?
ए, काय पावरे बा.
अहो
जावाई मटणाला पण पिसाळेले.
बरं बसा तुम्ही, तुम्हाला थोडं बरं.
बरं झालं बोट चाटून खाल्लं नाही, चक्कर यायला मेलो असतो मी आता.
हा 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 ना पाहुणा म्हणजे
अयो
आता
वासाचा बुक केलाय बा.
लईच बाई लई
जवाई बापू,
हा
मटणाचा भुकेले.
अहो काय होतंय?
आता तू मला आहे ना, मला एकट्याला जाऊन दे, तू इथंच थांब,
अय
हा
अहो
माझ्या सोबत येऊ नको. हिला मी सोडून चाललोय, मला ही बायको नको.
पाहुणे आणतो तुम्हाला मटण आणतो ना.
पावणे रुपये गेला असता ना.
आणू नका, मी ना हॉटेलला थांबल.
हा
आणि दोन किलो
तुम्ही हे खाता का?
जवाई बापू, जवाई बापू ऐकून घ्या तुम्ही, तुम्ही
हा हा
ऐका ना,
हे
थांबून जा,
करतो ना.
खाता का?
काय काय खातो?
तुम्ही थांबून जा.
बरं बसा बसा.
हे कोण आहे?
हा हा
हे कोण आहे?
अयो वाड्यातला माणूस आहे, मरतो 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 बाई, जवाई बापू मारतील त्याला.
अरे अरे म्हातारा माणूस बसा.
तो काय म्हणला?
हा
हे खातो का? काय खायचं?
अहो अंडे अंडे अंडे
हा
अंडे नाही जाते.
अंडे अंड्याची भाजी.
अंडे.
अंडे फोडीन बरं का मी तो अंडे फोडीन.
हा
नाही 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 आणि त्यांच्या
अंड्याचे.
हो जावई बसा ना, टाका ना इकडं.
पाहुणे पाहुणे अवघड आहे बरं का तुमचं,
हा का
तुम्ही खाली बसा ना.
नाही नाही
पाहुणे अवघड आहे.
पाव जा.
आता हे बघा,
हा
ऐका ना हो,
मला आहे ना लय भूक लागलेली, मला सहन नाही होत.
हा
जाणार जाणार जावा गावात जावा, जा
अरे जिरक बनव पाहुणे, चाल चाल जिरक बनव.
अहो बाबा, तुम्हाला आणून नाही वाटत आहे का?
गावात जा.
मी हॉटेलला जाईन, दोन किलो मटण खाईन,
बाई ए
हा
पण मला तुमच्या घरात थांबायचं नाही
मटण घेऊन थांबा.
पाहुणे ओ पा ओ पाहुणे
आणि ही पोरगी नको. हा
जाऊ तुम्हाला बकरू
ओ
हो नका ना, थांबा हो थांबा.
आणतो, जाऊ बकरू आणतो.
हा
काहीच नका आणू, मला खायचं नाही,
अहो सावता बोकडे आणतो.
म्हणजे आता तुम्ही मटणा
हा
मला काहीच नाही लागत.
तुम्ही मटणासाठी
ऐ तू धोबड नाही राखायचं, यायचं नाही,
ओ पाहुणे ऐका ना,
ऐका ना.
अ पाहुणे
तुमच्यासाठी सेपरेट कारण करू पुन्हा.
काही आण नका.
नाही मग अ पाहुणे ऐकून घ्या तुम्ही, ऐकून घ्या.
हा मग
मटणासाठी पोरगीला नका तुम्ही त्रास देऊ.
नाही नाही, मटणाचा विषय नाहीये
आपण एक किलो आणते मी, एक किलो
मग
माझा. तुम्ही लय तळताट घेतलेला आहे
लेकी लेकीसाठी एक किलो मटण आणतो आम्ही.
अहो हे बा, बरं मटणच खायचं ना,
जवाई बापू हा
मला, माझा तळताट घेतलेला आहे तुम्ही.
मटणच खायचं.
मी उपाशी दोन दिवस झाले.
अहो हा मग
हा
बरं मी काय म्हणतो पाहुणे, म्हणजे तुम्ही ते कारणामुळे दोन दिवसापासून उपस्थित होते का?
घ- घरी जाऊन तुम्हाला देते करून.
मग
अहो मग आता एक काम करतो.
ते बाबा म्हणजे आपलं ते परवा दिवशी बोलणं झालं त्यापासून.
तुम्ही तुम्ही आता आहे ना अख्खा बोकड्या जरी आणला
हा
हो सापडलं
माझ्यासाठी.
हा हाय का काय याच्यात?
सापडलं. मांजर पिल्लू
मग ते आता काय करत्या?
अहो भाऊजी
ते धरून आणले
काय आला?
तुम्ही लई
पाहुण्याला.
अहो तुम्ही ठेवा ना ते तिकडं, फेका ना ते मांजर
अहो ते मांजर रे का?
हे बघा, पार इज्जत काढली बरं का तुम्ही
तिकडं.
हा हा
माझी. हा काही इज्जत ऐक नाही, मी जावई का
जाऊ दे ना
हा
भिकारी मी?
त्यांचं डोकं.
हा
हो
द्यायला बुजून पाहुण्याला बुजून.
आप्पा चुपचाप कापायचं ना मग.
ऐका ना, पोरगीचा
हा
हा चुपचाप.
संसारचा वाटोळ होईल.
आता तुम्ही माझ्यासाठी काही करा, मला
हो जावई
जवाई बापू
काही नको, काहीच नको मला, मांजर नको,
जाऊ ते मांजर खायचं का कापायला?
तुमच्या मटणापायी ती पोरगी इडच राहील.
कुत्रा नको.
काय
तुम्ही ठेवा ना,
नाही नाही, तुम्ही
चाललंय तुमचं?
फेका ना ते.
काही करा, मी हिला घेऊन जाणार नाहीये.
जवाई बापू ऐका ना,
बरं
अहो ऐक,
एक किलो मटण आणते मी तुमच्यासाठी.
काहीच नका आणू, दहा किलो आणलं तरी नको मला.
बरं बरं एक काम करू ना, जाऊ दे हॉटेलला चला माझ्यासोबत चला,
अहो ऐका ना
हा
हॉटेलला जाऊ चला.
हा हॉटेलला जा.
माझ्याकडे पैसे आहेत, पैसे आहेत माझ्याकडे.
आयला काय करा बा आता जावायला.
हा काय गरज नाही,
हा मम्मी पण येते, चला.
हा हा हो
तू थांब, मला राहायचं नाही तुमच्या पोरीला घटस्फोट.
पोरगीला त्रास,
चला मी जातो.
हो जावई ओ जावई, आयला काय आयला काय ऐका ना जावई बापू, काय करायचं आता आप्पा?
पोरगीला त्रास देऊ नका जवाई बापू.
लय येडापणा झालाय हो.
हम्म
दिदे
झालं तुमच्या सगळ्यांचं समाधान झालं?
अगं काय समाधान
बाई
पण लवकर यायचं
झालं?
बाई तशी
ना,
हा
नको काळजी करू. नाही नाही तर आम्ही तुला दुसरा नवरा करून देऊ.
पण
अरे
पण लवकर यायचं ना
हा
तुम्हाला दहा नवरा करून द्या मला आता.
म्हणा.
भाऊजी, अहो तुम्ही बोलता काय?
मग एवढा कुठं आडबंग जावं राहतो का?
हा ये म्हणजे
अगं
आणलं होतं ना
मटणापायी लोकीला पोरीला
दीदी तू लवकर यायचं ना घेऊन.
मी काय होतो आदरण त्याला मी मात्र कोण धरून आणलं होतं ना, खायचं ना मग.
म्हणजे मटण नाही आणणार पण दुसरा नवरा करून देतील. जाऊन तिथे एक किलो मटण आणून दिलं का काय मी
हा
अरे त्या पाच किलो तो नाही मानला.
म्हणते.
आई पण तुला कळायला पाहिजे ना, हरवेळेस आम्ही घरी येतो ना पहिलं.
अगं मग आधी कॉल तर करायचा ना दीदी मला की येतोय बुवा मी, आमची गाडी पंक्चर झाली बुवा.
बरं पप वहिनी ते पाहू ना म्हणे दहा किलो मटण असेल तर आणा म्हणे, दहा किलो. हा दहा किलो खाणार होतो म्हणे.
दहा किलो
पण मी म्हणते आधीच पाहुणा आला जावं ये, आधीच म्हटलं हे बाई संपलं पटकन आणलं,
हं हं
मी काय तो
हा
जिरका करू बेसन करू.
दहा किलो मटण जर पाहुणा खाल्ला असतं ना आपली पोरांटकी झाली असती.
हा बरं तुला ते पातेले धुवायचे काय गरज होती मला सांग ना.
हा काय बाप आहे बाई, रांडकी झाली असती म्हणे पोरगी.
हा हं? का
पण तुम्ही बी ना, तुम्ही ते बोगले धुवायला नव्हती लागत.
दहा किलो मटण खायचं येतो का?
हं? नाही तुला नाही नाही तुला ते पातेले धुवायची काय गरज
आता आम्हाला काय माहिती बरं.
हा लय काय
होती?
मग आता कस काय?
केली नाही.
अहो पण ते तेवढं खात नाही, पण तुम्हाला आणाय काय झालं तर खाणारच होते ना माणसं
हा मग
अरे त्या बागुल्या खरकट्याचे ना
इथं.
मग नुसतं हात फिरवला असं तरी झालं असतं.
त्याच्या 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 पाणी टाकून वाढवत आलं तू.
आता ऐका ऐका, आता ऐकून तर घ्या ना, जाऊ द्या ना तिकडं. तुम्ही काय करा ते जवाईला म्हणून आणा आता एक किलो दोन किलो मटण
हा
फोन करा, फोन करा,
आणू आपण.
हा
हा आणू
फोन करा.
थांब फोन करतो,
बाई, किती काय खाय ना ते म्हणा.
पाहुण्या फोन करा आणि म्हणा या
फोन करतो फोन करतो.
एक किलो मटण आणू आणि दोन किलो आणू.
नका राग धरू.
हम्म.
मटण आणतो म्हणा, आणलं म्हणा.
हॅलो जावई बापू, हो आणलं ना मटण, आणलं ना, या ना.
या या म्हणा या, चांगला पाहुणचार करू. ए बाई सांग ना तू सोने.
नाही दर बाई तुझ
हो मीच फोन
आई तू
काही बेर बेर पेते पाहुण्या?
हा मीच फोन.
बोला तुम्ही, काय आहे ना लाईन.
पाहुणे बेर पेते का?
हा
हॅलो
एखादी बेर आण बाबा.
या म्हणा या, दोन किलो आणतो म्हणा या.
हॅलो जावई. हो असं नाही करू ना. नाही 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 मटण खा ना,
अहो, यांच्या हातपाशी कशाला
हा
बेर बेर येते त्यांना.
असं नाही करू.
काय झालं?
फोन दिला तुम्ही?
त्या तो नाही का नदीचा पूल आहे तो म्हण मी उडी टाकी.
हा नाही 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 असं नका करू मला.
ए ते यो बाबू,
काय करायला लागले ते?
हा हा
ए बेर आणली मला सांग ना.
ये ना, तुमच्यामुळे झालं भाऊजी सर.
थांबा आणतो ना म्हणा.
हो तुम्हाला लागेल तेवढं मटण आणतो ना.
ए प्री, तो नवरा बेर पेतोय ना?
हा
नका नका
अ, काय बेवडा दिसला का माझा नवरा?
अरे या जेवणाबरोबर
ए बाई तुम्ही कशाला आले इथं? जा ना आपल्या घ- घरामध्ये, काय तोंड घालताय?
काय पाहुणं काय हलकट आहे तो म्हण उडी मारून मी माशी धरून खाईन म्हणतो.
काय बाबा अरे
आईला आता अवघड आहे.
अहो ते काय पण
त्याच्यात उडी मारून राहिले.
हा
करतील, मी चालले, तुम्ही
हा
नको तू
बसा इथं.
तू कुठं जाशील पाय पाय आता?
ए तुला मारेल पुरी तो.
हा
बोला.
चला पाहुण्याला घेऊन या आपण. चला
हा चला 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 जाऊ आपण, चला
आता काय काय करावं आता? हा
साबा वय
चला हो, चला आपण
पाहुणा ऐकाल का?
ऐकायला
नाही तुम्ही आणा गाड्या मला आहे ना.
दोघं थांबा, आम्ही जातो घेऊन येतो, थांबा.
तुम्ही बघा कधीच मी घरी येणार नाही आता, लक्षात
कुठं पुलाव बोलला का?
हा
ठेवा.
बाय
बरं चला येतो घेऊन.
तू बस बाई, आम्ही
वा वा लोक. ए
बस तुम्ही.
घेऊन येतो.
प्रिया ए बस आहे प्री, बस बस.
आलो घेऊन.
लवकर या घेऊन.
हा
अगं निघताना लवकर निघायचं, कार्यक्रम कसा राहते माहिती ना?
हा
अहो गाडी पंक्चर झालती, आम्ही काय करू, आम्ही लवकरच निघालो होतो ना.
काय झालं बाई तुला सांगू का, तिला आम्ही वाड्या सुकट दिलं टेबल लावले तो कोण
हा
हा
जेवतो कोण काय करतो आम्ही कायला पाहिली
मग
आपण तुम्हाला कळायला पाहिजे, आपली पोरगी आली की पहिलं घरी येते मग जेवायला जाईल ना.
नाही ना. मला वाटलं जेव्हा बस
आम्ही काय भिकारी भिकारी आहे का लगेच जेवायला पळायला?
अगं तिथं लय जण भरपूर लोक होते ना अगं जेवायला तिथं.
काही भेटलं नाही का आम्हाला कधी काय?
पाचशे लोक जेवले, पाचशे
पाहुण्याला पाहुणे पाहुण्याला मी खर्च केला होता, खर्च दहा रुपयाचा
तू तर गप्पच बस आई.
माहिती आहे.
ओपन पाच रुपये टुपी आणली होती त्याच्यावर टाकायला.
मला वाटलं जेवले असेल,
आता काय करावं, कसं समजावं मी त्या माणसाला?
लेक जेवले असेल आणि पोरग पोरगा.
मारेल का उडी? मारेल व तिकडून उडी मारेल.
का नाही नाही जा ना तुम्ही, द्या ढकलून.
चला चला चला, आम्ही जावई आले, जावई आले, गप्प बस.
आलं काय नाही, काय टेन्शन नका घेऊ.
हा हो बरं झालं बरं झालं.
आले तुम्ही, कुठं उडी मारे गेलते हो?
हो या जावा या.
कळतं का काय तुम्हाला?
आप्पा आप्पा मी काय म्हणतो, पाहुणे आले पण सवता बोकड्या आणायचा.
ए बोल बोल ना काही. निवंत जेव घाला
नाही तर पाहुणे दीर्घ खातो ते.
नाही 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 आता शांत राहा.
पाहुण्याला आता निवंत जेव घाला. एखादी बेर आण बाबा सामा आणि बेर पाच त्यांना.
तुम्ही गप
नाही बिअरचं नाही म्हणते ते.
बियार नाही.
नाही का? नाही बरं.
हा ते म्हणते सावता बोकड्या कापायचा आणि
जवाई बापू,
हा
पुराच पुरा शिजवायचा,
जवाई बापू,
बस बस.
पहिले ते खातील मग उरलं तर आपण खाऊ.
आपा खाऊ संध्याकाळी.
हा हा नाही
नाही नाही वरून देणारच नाही मी.
जवाई बापू,
आहे.
बरं बरं.
थंड्याची माताने विचार करा आता.
अहो
हा
कमीत कमी दहा किलोचा बोकड लागतो.
बोला तुम्ही बोकडाच अर्धा किलो आणतो
हा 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 हा.
नाही, अरे आप्पा त्यांना लय मोठ्या मुश्किल आणलं ते,
ए बाबा
बाई सांग ना बाई त्या बाबा.
मासे जरते होते ते.
तुम्ही गपची बसा ना, गप्प बसा ना जरा.
नाही जावई नाही
जीव देईन मी हा.
अरे.
अहो मस्करी करतायत
नाही
मटणासाठी
ते.
तुमची पोरगी रडकी होईल.
बघा, त्याच्यामध्ये पावसाळ
नाही होऊ द्या. हा
मटणासाठी
कातड जाईल, पावसाळ हाडकं जातील, अर्धा
हा हा
तुम्ही बस गपची बसा आता, आलाय ना जवाई, बस गपची बसा.
किलो पाहुणे
मी काय म्हणतो, सावता बोकड्या आणायचा विषय होईल तो किती किलोचा काय हा विषय होईल नाही.
हा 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 हा
हा ते काही नाही हो.
हा हा
दहा किलोचा तुम्ही आणता नाही तर जन्मलेलं पिल्लू, मग काय
हा हा
हा
करायचं?
नाही हो, आणतील
नाही नाही
हा
ते.
जवाई बी एक्स्ट्रा बाई आमचा वाला.
नाही नाही आता मी स्वतः जातो बोकड्या आणायला, काय टेन्शन नाही घेऊ.
हा खाईन दहा का बोकड्या
हा
तुम्ही चालले का घ्यायला मग?
खाईन.
हा आता काय कुठे आपाचं डोकं काय चालत.
चालले वाटते.
अहो पाहुणे त्यांचं नका म्हणावं धरू तुम्ही. हा हा
ते ना पाहुणे
काय?
स्वागत.
काय?
शाल टाकायची त्यांना.
हा शाल टाकायची होती का? शा शाल टाकायची राहिली कार्यक्रमाचं.
कार्यक्रमाला आले तुम्ही.
आधी बोकड्या आणा, मग शाली सुली टाका.
हा हा का?
टोपी टाक रे, टोपी टाक, टोपी टाक.
आधी का?
अहो हे काय?
म्हणजे मला कापणार आहे का तुम्ही? या सत्कार करून
नाही हो, नाही नाही.
नाही त्याचं नका म्हणा तू.
मला कापायचं नाही डोक्यात.
अहो पाहुण्या ये.
छान दिसताय पण तुम्ही.
हा हा
हसू नको थोबर तोंडे, उपाशी मारला मला.
नाही जवाई छान आहे आपलावाला.
बरं आप्पा, हा एक काम करा, आता पाहुण्याला ना सध्या थोडंफार पिठलं पिठलं खाऊ घाला.
बा.
नाही नाही
हा
नाही का खायचंच नाही का?
नाही ना, ऐका ना.
काहीच नाही खायचं. आणि हे बघा
हो आता आता पिठलं खाल्यावर बरं संध्याकाळी काय
हा
बोकड्या चांगला आणा,
खातील?
हा
स्ट्रॉ तंदुरुस्त बोकड्या, नाही तर घुराट बोकड्या आणता ना,
आओ जवाई बापू, जवाई बापू,
मी आणतो मी आणतो. नाही चांगला आणेल.
घुराट बोकड्या आणायच नाही,
जवाई बापू, आता ऐका, आता तुम्ही फक्त पिठलं भाकर खा.
हम्म. हा
आता आता पोटा पोटाला आग
काहीच नाही.
नाही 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 वहिनी नाही
लाग,
दोन दिवस राहील उपाशी, अजून दोन तास राहील.
नाही. हा हा
तुमच्या पोटाला आग लागली ना.
लागू द्या तिकडे, जाळ होते माझ्या पोटाचा, मला बोकडाच लागतो.
हा
बोकडाच खायला द्यायचं.
अहो हा आणताय मग आता.
नाही जावायला घालायचं बोकडाच घालायचं आता
घेऊन या, मी तर
बरं चाल.
लगेच. हा हा बसा बस.
वरीला बसतो. सगळे जा बोकडे घेऊन या.
आलं
नाही हा
सगळं.
लक्षात माझ्या.
हा काय?
मला एक जणाचा फोन आलता, एक जणाच्या शाळेने खाला घास, सत्तर शाळे मेले.
हा हा
अरे देवा,
मग आता
त्याच्यामध्ये एखादा लहान पाहू ना, चालेल.
मी वकिलाला करू फोन?
नाही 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 आता नाही नाही.
हा
अरे
तुम्ही
वकिलाला फोन करून
जावायचं
कशाला बोलताय बरं?
ये ना, आजच्याच घटस्फोट घे ना, वकिलाला फोन करीन मी.
हा जावं तुम्ही त्याच्या काय नाही लागा त्या.
अहो नाही, अहो तुम्ही गपची बसा ना.
ते कशाला नादी लागू राहिले?
हो
मी आणतो ना, मी आणतो, मी स्वतः.
अरे तो जवळ तो शिरपत.
आता नाही ना.
हा
हा, ते मजाच करू राहिले.
जवाई
हा ना याला काय हा?
मी काय लहान पोरग आहे का?
तुम्ही जा
अहो ऐका ना.
तो जवळ ना.
जाय बापू. अय
नातू आहे तुमचा, मी नातू आहे.
सासरा सासऱ्याला काही समजत नाही.
अय अय सोना तू मध्ये घेऊन जा त्यांना, जाय त्यांना मध्ये घेऊन जा, जा झोपून दे.
सोने मध्ये घाल त्याला, मध्ये घाल.
हा जा झोपू लावून.
बोकड्या बोकड्या.
बोकड्या, हा बोकड्या बोकड्या आणतो.
सोने सोने जाय मध्ये घाल, घाल मध्ये.
हा
हा अरे
कुठे गेले? काय भाऊजी?
अरे
काय तू पण ना.
हा,
आप्पा, अरे मोठ्या मुश्किल आणलं, येत नव्हतं पाहुणं माहिती का?
अरे जवळ जरा.
बरं मी काय म्हणतो, पाहुणे गेल्यामध्ये करता का माणसाचा कार्यक्रम?
हा हो नाही ना, आता कशाला माझा कार्यक्रम करता?
बरं थांबा आता, आता एक कर,
जवायासोबत कसं बोलावं, काय बोलावं ते
हा
असं कर.
नाही कळत का बरं? हा
आपल्याला काय त्या पोरीपेक्षा बोकड्याक लय आला का?
हा
मग
मी आणतो ना पुन्हा पंधरा हजार आणतो.
थांब थांबा थांबा. कोंबड चाळीच्या आसपास कोंबड्या फिकट राहते,
अहो तुमच्या का आता पाय धरून पाया पडू का काय?
ते पाहुणं आहे ना बरं का,
दोन चार कोंबड्या आणल्याचे.
हा
बावचळ आहे बाई माणूस
पाहुणा लय चॅप्टर आहे.
काय बाई माणूस हे
बर का.
मग
जास्त घेतली का काय यांनी आज?
हा, लय बावचळ ते.
का
अरे ते पटकशी तरी ते बॉय.
एक काम कर, मी जायचं तू तर झोपून घे, त्या घरात जाऊन झोप.
गॅस संपेल का? तू झोपाच, याला दारू जास्त झाली ना,
हा
तुम्ही काय
झोपेल.
हा हा मी जातो आता.
करा, ऐका ना, तुम्ही बोकड्या, हा
हा
हे
तुम्ही बोकड्या घेऊन या
हा
बघा, आम्ही मसाल्याची तयारी करतो.
आणि आम्ही
हा तुम्ही तयारी करा. चला बाबूराव आपण दोघे जाऊ.
जा बरं.
हा चल.
यांना चांगली पारख आहे, आम्ही चांगला घेऊन येतो.
हा चल.
ते दर दर देते ना तुम्हाला ते का?
चालेल, या मग लवकर.
हा बघ
हा,
चला.
हा ये येतो मग, करा
चल.
आम्ही तयारी करतो पटक्यान.
तुम्ही तयारी. हम्म.